आकषिक रेकॉर्डस् म्हणजे नेमकी काय? वैज्ञानिकदृष्ट्या जर आपल्याला त्याला बघायचं असेल, आकाशिक रेकॉर्ड्सला कसं डिफाईन करू शकतो?
सो बेसिकली आकाशिक रीडिंग आहे बघा, तुम्ही जर का त्याला एक सायंटिफिक वेमध्ये घ्यायचा विचार केलात, तर एक झिरो पॉइंट फील्ड असते. जर का फिजिक्समध्ये जेही लोकं असतील, जे सायन्समध्ये असतील, ते त्या गोष्टीचं म्हणजे त्याला रिलेव्हंट समजू शकतील. ते समजून घेतील त्या गोष्टीला, की झिरो पॉइंट फील्ड एक अशी फील्ड आहे युनिव्हर्समध्ये, की जिकडनं एक पॉइंट आहे, जिकडे सगळ्या गोष्टी युनिव्हर्समधल्या कंट्रोल होत आहेत. बेसिकली तुम्ही, तुमची कॉन्शियसनेस, कुठल्याही व्यक्ती, इवन हा माईक आहे, कॅमेरा आहे, लाईट्स आहेत, एव्हरीथिंग is energy. त्या पॉइंट फील्डमधून everything is getting controlled. So त्या पॉइंट फील्डमधून जसं की तुम्ही जे वागतायत, आपण आज इकडे भेटलोय, कुठलीही गोष्ट आज म्हणजे युनिव्हर्समध्ये एव्हरीथिंग, इच अँड एव्हरीथिंग ती तिकडनं कंट्रोल होतीये. So basically what Akashic records म्हणजे काय, की ती एक फील्ड आहे, 5D field आहे. काही लोकं त्याला 6D पण म्हणतात, काही लोकं 4D पण म्हणतात. पण माझ्या स्टडीजनुसार तरी मी त्याला 5D field म्हणते, की जिकडे पास्ट, प्रेझेंट आणि फ्युचर हे एका सेम प्लेनमध्ये, सेम पोझिशनमध्ये एकाच टाईमला कंटिन्यू चालू आहे. म्हणजे तुमचा जो पास्ट आहे तो पण सध्या ह्याच टाईममध्ये चालू आहे, फ्युचर आहे तो पण इकडेच चालू आहे. म्हणजे तो उद्या होणार आहे असं नाहीये किंवा जो मागे होणार आहे म्हणजे पास्ट होऊन गेलाय असंही काही नाहीये. Everything is present.